शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण सोलापूर जिल्ह्यातील सांगोला तालुक्यातील शेरेवाडी गावामध्ये आहे. आज शेतकऱ्यांचं वैशिष्ट्य असं आहे की बाबा हे पहिल्यांदा सिमला मिरची लावलेले शेतकरी आहेत आणि अतिशय सुंदर प्रकारे हा प्लॉट तयार केलेला आहे. वैशिष्ट्य असं आहे की गेल्या वर्षी एका प्लॉटमध्ये त्या औषध मारायचं काम करत होते, त्यानंतर सिमलावर औषध मारता मारता त्यांनी अभ्यास केले आणि एक जिद्दीनं, मेहनतीनं आणि चिकाटीनं हा प्लॉट त्यांनी केलेला आहे. शेतकरी दादांचा अनुभव ऐकून घ्यायचा आहे आपल्याला की त्यांना काय अनुभव आले, त्यांच्या जिद्दीची कहाणी काय आहे आणि आज कशा प्रकारे ते सक्सेस झाले ते ऐकून घ्यायचं आहे. दादा एकदा आपली ओळख करून द्या शेतकरी मित्रांना.
माझं नाव रोहित अजित धनोडे, गाव कटफळ.
ओके, आणि तुमच्यासोबत तुम्ही ह्यांच्यावर करता, हा त्यांचं पण तुमचं पण नाव सांगा.
आणि ज्यांचं रान आहे तुमचं नाव सांगा.
बच्चाराव रामा तरंगे, गाव शेरेवाडी.
ओके दादा, तुम्हाला कसं काय वाटलं बाबा की सिमला मिरची करायचं? आधी तुम्ही काय करतो ते पण सांगा.
मी गेल्या वर्षी दुधवाडीला जायचो स्प्रे करायला मिरचीवर.
हा,
तिकडे जर बघितलं ना सगळं म्हणजे सक्सेस झाले प्लॉट, सगळे प्लॉट सक्सेस आहे तिकडे दुधवाडीचे, बोरगाव ट्रीटमेंट.
ओके,
मग यांचं काम करता करता आबाने सल्ला दिला की बाबा मिरची लावूया आपण. मग सोमनाथ सरांना कॉन्टॅक्ट केलं आणि मिरची लागण ठरवलं सगळं करायचं.
ओके, मग तुम्ही
लावण्याच्या अगोदर सगळे म्हणत होते बाबा नवीन आहे, ट्रीटमेंट चांगल्या साहेबाची ठेवा.
हा,
पण आम्ही मागल्या वर्षी त्यांचा रिझल्ट बघितल्यामुळं हा इथं आपली बोरगाव ट्रीटमेंट ठेवली.
ओके, म्हणजे तुम्ही पहिल्यांदा सिमला मिरची करताना लोक तुम्हाला म्हटले की चांगल्या साहेबांनी ट्रीटमेंट द्या, हा, आणि मग तुम्ही सोमनाथांची ट्रीटमेंट घेतला.
पहिल्यांदा केलं चांगल्या साहेबाची ट्रीटमेंट ठेवा. त्यांची ट्रीटमेंट घेतली आपण.
ओके, मग तुम्हाला काय फरक पडला त्याच्या त्या?
फरक म्हणजे व्हिजिट टू व्हिजिट आहे 10 दिवसाला आणि ट्रीटमेंट पण स्वस्त आहे, एवढं म्हणजे काय महाग नाही.
हा,
आणि दुसरं म्हणजे आता तोडा पण कमी दिवसात झाला आहे ना, 45 दिवसात तोडा झाला पहिला, दुसरा तोडा परत 55 दिवसांनी झाला.
बरोबर, हा, कमी दिवसात. ओके okay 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 okay, अजिबात नाही खराब निघत.
आणि माल खराब निघत नाही अजिबात, नाही खराब निघत नाही.
आणि 2 तोड्यात कमीत कमी 15 ते 16 टन माल निघाला.
आणि दोन आणि खर्चात 2 तोड्यात हा तर मागला आता कालचा तोडा 11 टन निघाला आहे, त्यातनं 100 किलो माल फक्त बाहेर निघाला आहे.
2 तोड्यात 15-16 टन निघाला, म्हणजे खर्चातनं बाहेर पडलाय तुम्ही आता. बेस्ट आहे. 11 टनात 100 किलो माल फक्त बाहेर निघाला.
100 किलो तो पण म्हणजे कसं सुतळीमध्ये अडकलेला माल तेवढा बाहेर निघाला आहे
हा हा हा, तेवढा बाहेर निघाला, तर बाकी सगळा माल
चट्टा पडला काय
फांदीमध्ये फांदीमध्ये पूर्ण माल फ्रेश आहे.
क्वालिटी होता. ओके, आणि मग जे शेतकरी तुम्हाला सांगत होते की बाबा चांगल्या साहेबाची ट्रीटमेंट घ्या, मग ते शेतकऱ्यांचं आता म्हणणं काय येतंय?
तर त्यांचं म्हणणं काय येत नाही, पण प्लॉट बरे करप्यान घायला आले सगळं.
त्यांचे प्लॉट काही ना आले
आपल्याला एकाच पाना करपा नाही, अजिबात करपा नाही.
अजिबात नाहीये. आता मी पण प्लॉट सगळा पाहिला, एकदम अतिशय सुंदर आहे. म्हणजे याचा अर्थ तुम्हाला सोमनाथ दादांनी जे काही ट्रीटमेंट दिली आणि त्याचबरोबर बोरगाव टेक्नॉलॉजी जे काही औषध वापरला त्याबद्दल तुम्हाला एकदम चांगला रिझल्ट आला.
एक नंबर रिझल्ट आहे.
एक
फक्त शेड्यूल शेड्यूल वापरलं का नाही काय सुद्धा अडचण आली नाही, काय सुद्धा नाही.
हा हा, काही सुद्धा अडचण आलेली नाही आहे.
आणि वेगळं काहीच केलेलं नाही. रिच
हा, ओके. मग दादा मला सांगा की तुम्ही औषध मारत होता, म्हणजे तुमची घरची शेती नाही आहे,
नाही, घर शेती आहे पण तिकडे करत नाही, लांब आहे एकदम
लांब आहे, आणि ह्यांची शेती आहे, पण तुम्ही शेती आधी करत नव्हता असं?
त्यांची शेती.
नाही, शेती करत होतो,
शेती आहे पण मिरची शेती नाही त्यांची ना.
हा
शेती करत होतो, पण कशी भांडवलाकडून किंवा माणसाकडून आर्थिक परिस्थिती होती.
हा, बरोबर बरोबर
मी माझी व्यवसाय मेंढराचीच होती, मी मेंढर राखणार घरी.
बरोबर बरोबर बरोबर, हा
मेंढर राखत असताना योगायोग असा आला की ही काय आपल्या कॅपॅसिटीच्या बाहेर आहे असं मला वाटत होतं.
हा,
काय मग विशेष असं म्हणजे की कुणाला तरी हे वाट्यानं द्यावं की आपण करावं असं काय त्यांनी म्हणी नव्हतं.
बरोबर, हा हा
सहजासहज मी गावात निघालो, तर गावात चालल्यानंतर ही माणूस या माणसाच्यात काम करत होता.
हा,
तिथं पुतण्या चुलत भावाचा पोरगा काम करत असल्या ह्यांच्या दोघांचा विचार झाला, म्हणजे आयला की मला मला मिरचीसाठी रान पाहिजे, आयला शिल्लक कुणाच आहे का?
बरोबर,
मग हे जे लक्षात आलं, आयला ह्या माणसाचं शिल्लक आहे, ह्या माणसाला काय होत नाही.
मग असं म्हणल्यानंतर हे ना मला थांबा थांबा म्हणलं, अण्णा थांबा थांबा म्हणलं.
हा
मी गेलो थांबणार काय बाबा, तर असं असं आहे बाबा म्हणतो की रान वाट्यात गेला. मी म्हणलं, ठीक आहे पण आयला माझ्याकडे भांडवल नाही, आधीच माणूस.
हा
मी म्हणलं काय असेल ते सगळं ठीक आहे म्हणलं, काही हरकत नाही. आणि आपलं पुन्हा मग 4 दिवसात तयारी केली सगळं ओके पैकी, म्हणजे रोपं बिप सगळी ती. आणि म्हणजे साहेबांची माहिती ह्याने दे, म्हणजे ह्या पुतण्याने दिली, आबा नावायचं ह्याने दिली ना, सांगितलं की अण्णा म्हणला माझा आहे की आपण शेड्यूल ह्या साहेबाचं ठेवायचं.
हा हा हा
मी म्हणलं काय ह्या साहेबाचं ठेवायचं, तर म्हणला गेल्या वर्षी माझा प्लॉट 100% शेवटपर्यंत ह्यांच्याकडे होता.
3 वर्ष
ती मग असल्यावर 13 तोड 14 तोड होपर्यंत एकही फळ ह्यातलं बाहेर निघालं नाही किंवा कुठल्याही रोगाचा आपल्याला प्रादुर्भाव दिसून आला नाही.
हा बरोबर.
म्हणलं ठीक आहे. मग बाकीचे म्हणत होते ते दुसरा साहेब चांगले, ते नाव काय कुणाचं आपल्याला घ्यायचं नाही, साहेब अनेक चांगली आहे ती, पण ह्याच्यावर आपला 100% विश्वास होता.
नाही बरोबर बरोबर. हा हा हा
ह्यानं सगळं घडवून आणलं होतं, त्यामुळे मला ठीक आहे काय हरकत नाही. पण केलं, चालू केल्यानंतर सगळं व्यवस्थित आतापर्यंत एक नंबर सगळं पार पडलंय. ह्याच्या पुढे जे काय घडेल ते आता पुढलं काय सांगू शकत
ओके ओके. नाही 100%. आणि आता हा हा हा
आणि वेगळं काय केलं नाही, कसं झालं मध्ये पाऊस होता, स्प्रे दिवसाड दिवसाडच, वेगळं काय नाही, जे आहे ते आहेच.
बरोबर बरोबर. जे काही साहेबांनी शेड्यूल दिले ते तुम्ही शेड्यूल सगळं फॉलो केला.
शेड्यूल शेड्यूल फक्त फॉलो केलं.
आता सगळ्यात महत्वाचं काय आहे की बाबा खर्चाची बाजू मला सांगा की तुम्ही आता इतर लोकांचे पण प्लॉट बघताय, इतर लोकांचे पण खर्च बघताय,
दुसऱ्या तोड्यात पूर्ण खर्च निघाला आमचा आतापर्यंत.
ते
दुसऱ्या तोड्यात पूर्ण
दुसऱ्या तोड्यात
नाही, ते नाही. एक त्यांना म्हणायचं का
पूर्ण खर्च निघालाय.
हा
माहित आहे का?
नाही 100%.
नाही, औषध खर्च कमी आहे 100%.
हा मुद्दा पण त्यांनी सांगितलं बरोबर आहे.
औषध खर्च पूर्ण कमी आहे.
औषध खर्च पण कमी आहे तुम्हाला. हा, आणि आता समजा कदाचित रेट कमी आहे थोडाफार, पण माल आपला चांगला निघतोय, त्या रेटला परवडणारा खर्च आहे.
हा हो,
म्हणजे ह्याचा अनुभव काय आहे तुम्हाला?
आहे आहे खर्च परवडणार
रेट कमी असून सुद्धा खर्च निघतोय. हा
खर्च निघतोय. आणि व्यापाऱ्यांचं म्हणणं काय ते मालाची क्वालिटी बघून किंवा काय बघून?
आता परवा व्यापारी गाडी आली ती, काय झालं माहिती आहे का,
नाही. मला मिळावं का तुला मिळावं हे त्या लोकांच्यात असं होत आहे.
हा हा
परवाशी व्यापारी गाडी आली ती मला 3 टन माल नेणार आहे.
हा
माल बघितलं त्यांना अख्खी गाडी लोड करून नेली, अख्खी गाडी लोड करून नेली एका दिवशी.
अख्खी गाडी लोड करून नेली इथनं. अरे वा, सगळ्यात बेस्ट. हा
150 बॉक्स लागायची होती, त्यानं 220 नेली, तरी आणखी पाहिजे म्हणत होतो.
हा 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 हा
पण आता त्या दोन पार्टी असल्यामुळं त्यांचं ते कंबाईन चाललं
दोन व्यापाऱ्यामुळे भेटला नाही त्यांना.
त्यांचं त्यांचं हे झालं.
बाबा तुमच्या तुमच्या ऍडजस्ट म्हणून.
बरोबर. आणि सगळ्यात महत्वाचं होतं आता की पूर्ण प्लॉट मला कुठं विल्टिंग दिसत नाही, थ्रिप्स दिसत नाही आहे, किंवा तुम्ही नियोजन पण चांगलं केलंय.
नाही,
आता बऱ्याच ठिकाणी म्हणजे आमच्या कामाची पद्धत कशी तुम्ही बघितलंय की सोमनाथ दादा आहे, पांडुभाऊ असतील आपले, हे सगळे तुम्ही किती वेळा पण प्रश्न विचारा तुम्हाला कधी टाळणार नाहीत.
रात्री मी 11ला फोन केलाय तरी फोन घेते दोघं पण.
हा, दोघं पण फोन उचलतात, म्हणजे तुमचा फोन उचलणार, कधी तुम्हाला टाळणार नाहीत.
हा दोघं पण.
तुम्ही किती वेळा पण एक प्रश्न विचारा, तुमचा समाधान होईपर्यंत तुम्हाला सांगणार.
टाळा टाळ नाही आणि 10 वेळा विचारा, टाळा टाळ फोन करत नाही.
किंवा एखादं औषध आम्ही दिलंय तर हे औषध का दिलंय,
आणि स्वतः विजिट आहे सारखी त्यांची दोघांची पण.
स्वतः व्हिजिट आहे. म्हणजे बरीच लोक म्हणतात की बाबा व्हिजिट करून प्लॉट येत नसते किंवा काही वेळेला आम्ही तिथं बसून सांगितलं तरी होऊ शकते, असं काय त्याच्यामुळे त्याचा फायदा झाला का?
10 दिवसात विजिट आहे 100%. नाही नाही विजिट नाही नाही
म्हणजे व्हिजिटचा फायदा झाला का तुम्हाला?
विजिटचा फायदा 100% आहे. आता नवीन मी आज
प्रत्यक्षात इथं आल्याशिवाय काही समजत नाही.
हा हा बरोबर बरोबर.
शेतकरी आहे, मी कधी बाजरी केली नाही, आता मला रोगाच काय करणार त्याचं, दुकानपासून रोग कळत नाही त्यांना, प्लॉटवर आलंच पाहिजे.
हा हा. पण तुमचा मला एकदम अभिमान वाटतो दोघांचा की बाबा पहिल्यांदा तुम्ही शेती केला आणि सक्सेसफुल केलेला आहे. आणि हे करत असताना अजून काय अनुभव आले तुम्हाला?
कशा संदर्भात अनुभव म्हणजे काय?
म्हणजे हे शेती करत असताना प्रॉब्लेम काय आले किंवा इतर लोकांनी तुम्हाला डोक्यात काय दुसरं भरवले किंवा ते तुम्हाला मन विचलित
तसले लोक इथं
दुसरं
झालं ते काय?
नाही, इथं नाही तर तसली लोक
इथं नाही ते कोण, आणि जरी
हा हा हा
ठेवलीच नाही
कोणाचं ऐकलं,
हा.
तिथं तसले लोक.
जरी कोणा जरी ऐकलं तरी अनुभव पहिला आहे ना आपल्याला. आता प्लॉट बघितलं मागल्या वर्षी, बरेच प्लॉट बघितले ना, प्रत्येक प्लॉट
बरोबर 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 बरोबर.
जरी काय कोण
रेस आहे,
हा
म्हणलं तरी पण आम्ही कुणाचं ऐकलं नाही. म्हणत होतो
काय ऐकलं
प्लॉट बघितलेत ना, रिझल्ट आहे आपल्याकडे पहिला.
साहेब पडला, कारण पुन्हा पाऊस काळाच्या काळात प्रॉब्लेम येईल,
बरोबर.
आणि दुसरं औषध दुकानदार पण एकदम शांत माणूस आहे,
करता येईल, थांबणार नाही.
शांत
पण
बोललं
माणूस आहे.
आम्ही
नाही कोणाला काय.
हा हा हा.
कुणाचं ऐकलं नाही अजिबात, काय नाही.
बरोबर बरोबर.
जे असेल ते एक एक
दुकानदार सगळ्यात एक
हा, दुकानदार सगळ्यात एक नंबर आहे.
<laughs> हा.
सकाळी 6ला जरी फोन केला तरी अडचण नाही.
नाही, बरोबर.
ऑलरेडी 2 तासाची मीटिंग.
जरी समजा पैसे नसलं असलं तरी आपलं सगळं
हा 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 हा
आणि आजपर्यंत 1 रुपया दिला नाही औषधाचा, 2 महिने झालं पूर्ण
हा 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 हा.
कधी अडवणुकीची भागल
अडवून नाही करत.
बरोबर. म्हणजे त्या दादांची साथ तुम्हाला चांगली आहे, सगळ्या मेळ
दोघांचा मेळ लागला, त्या दोघांचा पण मेळ लागला.
दुकानदाराची साथ
त्या दादांची
लागला आहे.
सगळ्यापेक्षा मोठी.
साथ आहे म्हणून आम्ही येतो.
हा,
आम्ही
आणि त्या दादांना असं केलं असतं म्हणजे आम्ही
बरोबर बरोबर.
शक्य नव्हतं.
तिकडेच होतो, इकडे येतच नव्हतो.
काय काय.
दोघं पण संयम माणसं आहे, संयम भरपूर दोघांकडे.
तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघत आहात की सोमनाथ दादांच्या कन्सल्टन्सी बद्दल मी वारंवार सांगत असतोय की अतिशय शांतपणे सगळ्या शेतकऱ्यांना सांगणं, समजावून आणि मार्गदर्शन करणं. त्याचबरोबर आमचे पांडुभाऊ असतील किंवा सगळ्या शेतकऱ्यांच्या अडचणीत त्यांना उभं राहून योग्य प्रकारे गाईड करत राहणं. आणि बाकीचे तर मोठे मोठे शेतकरी तर आम्ही दाखवतच असतो, 1 लाख रोपं लावले, 2 लाख रोपं लावले, त्यांच्याबद्दल त्यांनी मोठं झाल्यात ऑलरेडी त्यांच्या मेहनतीनं. पण ज्यांच्याकडे कपॅसिटी नाही आहे पण जिद्दीनं उभा राहिलेले आहेत काय पण करून. आता दादांचं म्हणजे बाबा शेत लांब आहे पण औषध मारता मारता मनामध्ये एक जिद्द तयार झाली की आपण पण लावलं पाहिजे. दादांची शेत आहे पण आता वयामानानुसार करता येत नाही किंवा भांडवल हे त्या गोष्टी जुळत नाहीत. त्या दोघांनी एकमेकांची केमिस्ट्री जुळवून घेतली आणि आज खरंच या माळ रानावर तुम्ही मागं बघशील की डोंगर आहे, अशा माळ रानाला डोंगराच्या पायथ्याशी अतिशय नंदनवन फुलवलेलं आहेत. आज 2 तोड्यामध्ये खर्च साईडला काढला, तिथनं पुढं काय अजून 10-12 तोडे होतील, यातनं थोडंफार प्रॉफिट चांगला रेशो होईल आणि असंच ते चांगलं चांगलं शेती करतील अशी अपेक्षा करूया. आणि महाराष्ट्रामध्ये अशा दादांसारखे शेतकरी घडू देत आणि त्यांना सेवा द्यायचं काम आमच्या हातनं होऊ दे अशी इच्छा करतो आणि तुमच्या सर्वांचं प्रेम आणि सहकार्य असू दे. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.